माननीय शिवेंद्रराजे, माननीय महोदय शिवेंद्र महाराज साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी मंजूर झालेला आहे. हा निधी मंजूर करण्यासाठी माननीय संजीवनी ताई धनवे काकू यांनी बरेच विशेष प्रयत्न केले. वारंवार ह्या रस्त्यासाठी, हा रस्ता जवळजवळ 20 वर्ष झाले प्रलंबित आहे. इथल्या लोकांनी बऱ्याच संकटातून येणं जाणं करणं, चिखलातून जाणं येणं करणं, ह्या बऱ्याच गोष्टी झाल्या. परंतु ह्या रस्ता वारंवार काही राजकारणामुळं, काही टक्केवारीच्या राजकारणामुळं हा रस्ता होत नव्हता. परंतु कुठल्याही टक्केवारीचं राजकारण असो किंवा कुठलंही असो, काकूंनी त्या गोष्टीला भीक घातली नाही. भीक न घातल्यामुळं हा रस्ता 3-4 वर्ष झालं बरंच प्रलंबित राहिला. परंतु काकूंचं धैर्य आणि लोकांचा, ह्या वस्तीतल्या लोकांच्या पाठिंबामुळं शेवटी काकूंनी शिवेंद्र महाराजांच्या विशेष प्रयत्नातून वारंवार त्यांच्या कानावर ह्या गोष्टी घालून हा फंड त्यांनी मिळवून आणला. हा फंड मिळवून आणल्याबरोबर त्यांनी बऱ्याच कॉलनीतले पण आजूबाजूचे रस्ते पण त्यांनी केले. त्यामुळं ह्या सगळ्याचे श्रेय ह्या धनवे काकूंनाच आहे. आणि हे कशामुळे शक्य झालं तर हे कॉलनीतल्या लोकांनी एकजुटी दाखवल्यामुळं हे सध्या त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. ह्या कामासाठी काकूंना मदने काकू असून देत सदस्य, विक्रम पवार असून देत, उपसरपंच वैभव पवार असून देत, तसेच वनिताताई पवार असून देत, ह्यांनी यांचं वेळोवेळी यांना सहकार्य राहिलं. काकू तुम्ही करा प्रयत्न, आम्ही तुमच्या मागं वारंवार आहोत. तसंच काही गावातल्या लोकांनी पण नंदकुमार पवार असून देत, त्यांचं बाळासाहेब मोरे असून देत, त्यांचं बरोबर त्यांना सहकार्य किंवा मार्गदर्शन हे लाभतच राहिलं. त्यामुळे ह्या सगळ्यांच्या प्रयत्नातून ह्या गोष्टी आज शक्य झाल्या आणि हा रस्ता पूर्ण व्हावा एवढीच आमची विनंती.
काकू आणि आपले आमदार श्रीमंत शिवेंद्रराजे बाबा यांच्या फंडातून आपल्या यश ढाबा ते माळवाडी रस्ता निधी मंडळातून मंजूर झालेला आहे आणि आपल्या परिसरातील नागरिक सर्व उपस्थित आहेत, त्यांचेही आभार आणि धनवे काकू आणि इतर नागरिकांचेही आभार उपस्थित राहिल्याबद्दल.
धनवे वहिनी यांच्यामार्फत आपण आणि शिवेंद्र महाराज यांच्या निधीतून हा रस्ता मंजूर करण्यात आला आहे. पण हा रस्ता याच्यात खूप अडचणी आलेल्या आहेत. हा रस्ता आज नाही म्हटलं तरी 20 वर्ष आम्ही इथं कमीत कमी झालेला आहे. तर त्यातून आम्ही खूप प्रयत्न केले की आज होईल, उद्या होईल, पण आज हा नारळ फोडला आहे, पण हा रस्ता याच्यात अडचणी येऊ नयेत हीच फक्त सगळ्यांसाठी प्रार्थना की लवकरात लवकर हवं, कारण की खूप लोकांनी सहन केलं आहे. हा रस्ता इतका खराब आहे की अक्षरशः महिला कशा गाड्या चालवतात ते महिलांनाच माहीत आहे. इतका त्रास होतो काय विचारू नका. मुलांना, लहान लहान मुलंसुद्धा या रस्त्यातून गाडीवर जाताना, सायकल चालवताना, साधं चालत गेलं तरी पाय मुरगळतो, बाकी काय कारण नाही. पण हा लवकरात लवकर रस्ता व्हावा हीच सगळ्यांची.
आज माळवाडीच्या रस्त्याचं नारळ फोडून सगळे ग्रामस्थ उपस्थित होते, त्यांचे पहिले मी आभार मानते. आणि आपल्याला बरेच वर्ष झाला हा रस्ता प्रलंबित राहिला होता. तर आता 20 वर्ष झाले या रस्त्याचं अजिबात कुठलंच काम झालेलं नाही आहे. तर आपले छत्रपती शिवेंद्र बाबा महाराज यांच्या फंडातून हा रस्ता मंजूर झाला आहे. तरी पण ह्या आत्ता रस्त्याला खूप अडचणी येतात. आता ग्रामस्थांनी एवढंच लक्षात घ्यावं की सगळ्यांनी एकजूट करून हा रस्त्याचे काम पूर्णपणे मार्गी लावावं, एवढंच बोल.
या ठिकाणी माळवाडी यश ढाबा ते माळवाडी रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. तरी माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले बाबाराजे यांच्या विशेष फंडातून व सौ संजीवनी धनवे काकू यांच्या विशेष प्रयत्नातून या रस्त्यासाठी कोयना पुनर्वसन भूकंप पुनर्वसन विभागातून 30 लाख मंजूर झालेले आहेत. तर त्यातून खडीकरण डांबरीकरण काम होणार आहे. तरी आता मी आत्ता सध्या या रस्त्याचं खडीकरणाचे 2 लेअर होणार आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये उर्वरित डांबरीकरण काम होईल.
यश ढाबा ते माळवाडी रोड हा 20 वर्ष प्रलंबित आहे. आम्ही 20 वर्ष झाले या ठिकाणी राहिलाय, पण रस्ता काही होत नाही. 5-6 वेळा नारळ फोडले, रस्ता काय अजून झालेला नाही. यात अडचणी खूप येत आहेत. लहान मुलं, रात्रीची माणसं, म्हातारी माणसं वगैरे जातात, खूप म्हणजे चालायला पण येत नाही असा रस्ता पावसाळ्यात होतो. आणि हा रस्ता लवकर व्हावा. आता पण नारळ फोडलेला आहे, पण त्यात पण अडचणी येत आहेत. पण रस्ता व्हावा लवकर. आणि हा माननीय शिवेंद्र राजे महाराज यांच्या फंडातून हे मिळालेलं आहे, निधी मिळालेला आहे आणि हा रस्ता लवकर व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे सगळ्यांची.